नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला खोडवा. हे पहा साईज कशी बनत आहे. अतिशय छान साईज बनलेली आहे. हे जे हे दिसतात हे मरणारच आहेत मित्रांनो. चौथ्या फवारणीनंतर आता आम्ही पाचवी फवारणी घेणार आहे उद्या. ती कोणती कोणती घेणार आहे हे उद्या मी तुम्हाला सांगणारच आहे. पण चौथ्या फवारणीचे रिझल्ट पहा किती छान आहेत, काळोखी किती छान आहे पहा. आता डोकीच्या वर 1 फूट ऊस झालेला आहे. करेक्ट कॅमेरा माझ्या डोक्याबरोबर मी लावलेला आहे, सेट केलेला आहे. त्यामुळे मग शेतकरी मित्रांनो, नियोजन करणं खोडव्या ऊसाचं सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे पहा, इथं सुद्धा साईज पहा, प्रत्येक जागेला तुम्ही कुठेही पाहू शकताय. आता हे जे आहेत कोंब हे मरणार आहे मित्रांनो, त्यामुळे याचा काय आपण विचार करायचा नाही. हे पहा साईज किती छान आहे पहा. हे तिसऱ्या फवारणीनंतर रिझल्ट आहेत. तिसऱ्या फवारणीला आपण काय काय घेतलं होतं शेतकरी मित्रांनो, 12 61 100 ग्रॅम घेतलं होतं, मेरिट ऑफ पोटॅश 100 ग्रॅम घेतलं होतं प्रतिपंप, म्हणजे 12 61 1 kilo, merit of potash 1 kilo घेतलं होतं. त्यानंतर GA घेतलं होतं 7 ग्रॅम घेतलं होतं, 6BA 7 gram घेतलं होतं. 200 लिटर पाण्यासाठी हे मी प्रमाण सांगत आहे. GA 7 gram, 6BA 7 gram, ते प्रत्येक ते GAचं सॉल्वंटमध्ये मिक्स करून GA घ्यायचं, 6BAचं सॉल्वंटमध्ये मिक्स करून 6BA घ्यायचं आहे फवारणीसाठी. त्यानंतर आपण सीवीड एक्स्ट्रॅक्ट घेतलं होतं, ते 400 मिली घेतलं होतं. त्यानंतर ॲमिनो ॲसिड घेतलं होतं. इसाबियन घ्या, ॲम्बिशन घ्या, बाहेरचं दोन्हींचंही रिझल्ट छान आहेत. खोडवा पहा किती छान काळोखी आहे, पानंही भरपूर रुंद झालेले आहेत आणि खाली साईजही छान होत आहे.
नियोजन करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतीमध्ये मित्रांनो. आपल्याला यश 100% मिळतं. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर मित्रांनो. धन्यवाद.